मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लावण्यात येणार नाही, असं राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विरोधी पक्ष या सर्वांनी आपापली भूमिका स्पष्ट केली. तसंच खासदार पवार यांनी ओबीसींची भूमिका लक्षात घेऊन मंत्र्यांना याबाबत सूचित केलं. त्याबरोबरच ओबीसींची भूमिका न्यायालयात मांडण्यासाठी वकील नेमणूक करण्याची मागणी मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं महाराष्ट्र शासन, विरोधी पक्ष आणि खासदार शरद पवार या सर्वांचे आभार मानत सांगत, जोपर्यंत कोर्टाची लढाई संपत नाही तोपर्यंत शांततेच्या माध्यमातून तालुका पातळीवर ओबीसींच्या न्याय हक्कासाठी हा लढा सुरूच राहील, असं प्रतिपादन माजी खासदार समीर भुजबळ यांनी केलंय.
पर्यंत आपण त्यांना परमिशन मागितली, ती त्यांनी दिली. त्याच्यात आपण सर्व शांततेतरित्या जे आले आहात, तसेच शांततेरीतेमध्ये कुठेही गडबड गोंधळ न करता आपापल्या गावी जायचं आहे. परंतु आपली लढाई संपलेली नाही आहे. ही लढाई जी आहे आपल्याला चालू ठेवावी लागेल, कारण का कोर्टामधला जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत ही चळवळ चालू राहणार आहे. पुन्हा एकदा आपण सर्व मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.
ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसह महाराष्ट्र शासनाचे आभार मानण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं औरंगाबादला माजी खासदार समीर भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली आभार मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे ईश्वर बाळबुदे, समता परिषदेचे विभागीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत, दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, जिल्हाध्यक्ष मनोज घोडके, प्राध्यापक डॉक्टर नागेश गवळी, प्राध्यापक संतोष विरकर यांच्यासह समता सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी औरंगाबाद यांना यावेळी विविध मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, Nashik.